शहराला पिण्याचा पाणी पुरवठा करणाऱ्या साठवण तलावात मैला मिश्रित दुर्गंधीयुक्त गटारीचे पाणी सोडले जात असल्याचा धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर शहरात एकच खळबळ उडाली आहे. हा प्रकार तात्काळ थांबवावा, दोषींवर कठोर कारवाई करावी या मागणीसाठी श्रीरामपूर भाजपच्या वतीने नगर परिषदेचे मुख्याधिकारी मच्छिंद्र घोलप यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आले. हा विषय राजकारणाचा नसून थेट नागरिकांच्या आरोग्याचा आहे, असा इशारा भाजप पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओत श्रीरामपूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या साठवण तलावामध्ये गटारीचे मैला मिश्रित पाणी सोडले जात असल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. या धक्कादायक प्रकारामुळे शहरातील नागरिकांमध्ये भीती आणि संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. शहराच्या पिण्याच्या पाण्यावरच प्रश्नचिन्ह उभं राहत असताना प्रशासनाची पुढील भूमिका काय असेल, दोषींवर खरोखरच कारवाई होणार का आणि श्रीरामपूरकरांना सुरक्षित पाणी मिळणार का, या सगळ्याकडे आता संपूर्ण शहराचं लक्ष लागलं आहे.
आज सकाळी जे आम्हाला न्यूज बघितली त्या न्यूजमध्ये पाणीविषयी खूप अ, आरोग्याविषयीची जी दुरावस्था आहे तर ते आम्ही लक्षात घेतली आणि आम्ही शिवसाहेबांकडे आलो. त्यांचं म्हणणं असं आलं शिवसाहेबांचं की आम्ही त्या ज्यांनी ते व्हिडिओ टाकलेला असेल किंवा बातमी लावलेली असेल त्या व्यक्तीशी संवाद साधणार, त्या त्याचं लोकेशन भेटल्याच्या नंतर आम्ही तिथं तसं माणसं पाठवलेली आहेत असं शिवसाहेबांचं म्हणणं आहे. पण हे सरासरी आरोग्य जनतेच्या आरोग्याशी खेळ चाललेले आहे, हे कुठंतरी थांबवावं यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने इथं ही आंदोलनासाठी आलेलो आहोत.
आज श्रीरामपूर नगरपालिकेच्या तलावाच्या संदर्भात जे व्हिडिओ व्हायरल झाला, तो व्हिडिओ बघितल्यानंतर आम्हाला पण कळालं का मैला मिश्रित पाणी हे तळ्यामध्ये जात आहे आणि ते श्रीरामपूरकरांच्या जीविताला हानिकारक आहे. असंच एक सहा महिन्यापूर्वी ही घटना घडली होती, त्यावेळेस आम्ही आंदोलन केलं. त्यावेळेस आज जे सीओ म्हणून या ठिकाणी कार्यरत आहे, हेच प्रशासक अधिकारी म्हणून त्या दिवशी आम्हाला निवेदन आमचं स्वीकारायला आले होते. त्याच दिवशी त्यांनी आम्हाला सांगितलं का कॅनलपासून जो तळ्यापर्यंत पाणी जाण्याची जी पाय लाईन आहे ती आम्ही बंदिस्त पाईपलाईननी पाणी तळ्यामध्ये घेऊ. त्यावेळेस आमच्या भगिनी आता आमच्या घटनेत त्यांनी सांगितलं की ते त्यावेळेस त्यांनी उत्तर जे दिलं त्याला बगल दिलं. आजपर्यंत कुठल्याही अशी घटना घडली नाही का ज्यांनी त्याच्यावर निर्णय झाला आणि तो निर्णय अंमलात आणला. आज मी बघितलं दुसरा एक व्हिडिओ व्हायरल झाला का हे काही माध्यमातून आम्हाला बदनाम किंवा करण्याचं काम करते. तर माझं त्यांना म्हणणं असं आहे का सहा महिन्यापूर्वी जी घटना घडली त्यावेळेस आपण या पदावर नसताल, पण जी घटना घडली आता एक महिना झाला आपल्याला येऊन, हे जर बदनामीकारक करत असेल तर आपण त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, आपण त्यांच्यावर फौजदार दाखल केली पाहिजे. हे जर खोटं कोणी टाकत असेल मग ते माध्यम असेल काय असेल त्यांच्यावर कारवाई करा, लोकशाही आहे. पण आपण जर सांगत असाल का हे चुकीचं आहे, हे चुकीचं जर असेल तर गेल्या सहा महिन्यापूर्वी ज्या पाईपलाईनवर घरं बांधले होते, ज्या पाईपलाईनच्या पाईपलाईनवर संडासचे डायरेक्ट टॉयलेटचे भांडे बसवले होते, ते पाणी डायरेक्ट तळ्यात जात होतं. त्या गोष्टीला होऊन सुद्धा सहा महिने झाले. काल मी आज पेपरला वाचलं, तुम्ही जुन्या आठवणी काढल्या, आम्ही श्रीरामपूरसाठी हे करणार ते करणार. अरे श्रीरामपूरकरांच्या भावनेचा, श्रीरामपूरकरांच्या आरोग्याचा जो पाण्याचा प्रश्न आहे, हा पाण्याचा प्रश्न पहिला तुम्ही मार्गी लावला पाहिजे, त्याच्यावर उत्तर दिलं पाहिजे. कोण काय म्हणतं, आजचा व्हिडिओ चुकीचा का बरोबर, हे सीओ साहेबांनी सांगितलं का मी स्पॉट पडताळणी करतो आणि तुम्हाला चार वाजेपर्यंत आम्ही सांगू. जर ते दाखवलं तर ठीक आहे, नाही दाखवलं आम्ही या खर्चास मंजुरी घेऊ आणि हे अंडरग्राऊंड पाईप जो कॅनल पासून तळ्यापर्यंत जातो ही नागरिकांची पहिली प्राथमिक व्यवस्था आहे, याचा बंदोबस्त करू. त्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आमच्या गटनेत्या व सर्व भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली आज सीओ साहेबांना येऊन आम्ही भेटलो. त्या ठिकाणी बैठक आंदोलन केलं का पहिला प्रश्न हा पाण्याचा आपण मार्गी लावला पाहिजे. कारण याच्या आधी प्रशासकाच्या काळात, कारण मी कायम सांगतो, प्रशासक हे तीन वर्षापुरते, अधिकारी तीन वर्षापुरते असतात. आपल्याला जनतेने पाच वर्षासाठी नाही, आपण ह्या गावात जन्म घेतला, आपण ह्या गावचं काहीतरी देणं लागतो. तेव्हा आपण लोकप्रतिनिधी म्हणून मी सर्वांना विनंती करणार आहे का उद्याच्या जनरल मीटिंगमध्ये या पाईपलाईन, अंडरग्राऊंड पाईपलाईन जी करायची याचा भूमिपूजनाची तारीख ही नगराध्यक्ष व नगरसेवकांनी डिक्लेअर केली पाहिजे, अशी मी आपल्या माध्यमाच्या वतीने विनंती करतो. धन्यवाद.
याविषयी Swarajya Samachar News twenty फोरने घेतला स्पेशल आढावा.